श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर सध्याच्या सध्याचा सर्वात कॉमन व सर्वांनाच त्रास होणार होणारा किंवा त्रास देणारा आजार म्हणजे सांधेदुखीचा त्रास किंवा गुडघेदुखीचा त्रास. हा त्रास इतक्या जणांना झाला आहे की प्रत्येकजण सांधेदुखी गुडघेदुखीच्या आजाराने त्रस्त आहे. की बरेच जण म्हणत होते की गुडघेदुखीच्या समस्यांवर उपाय सुचवा, तर मी तुम्हाला अतिशय सोपा व अतिशय इफेक्टिव्ह उपाय सांगणार आहे, ज्याने तुमच्या सांध्यांमधला सांध्यांमधलं वंगणसुद्धा अतिशय प्रभावीरित्या वाढणार आहे आणि दोन तीन दिवसामध्ये सांधेदुखीच्या समस्यांपासून आराम मिळेल. अशा पद्धतीचा हा उपाय आहे. सांधेदुखी हा श्रीमंतांचा आणि मध्यमवर्गीय लोकांचा आजार आहे असं म्हटलं जातं, कारण यांना याचा जास्त त्रास होत असतो आणि विशेषतः महिलांमध्ये हा त्रास जास्त जाणवतो. मासिक पाळी थांबल्यानंतर त्यांना हा त्रास अधिक जाणवतो. तर या आजारामध्ये सांध्याला सूज येणे, सांध्यांमध्ये कटकट वाजणे अशा पद्धतीचा त्रास होतो व वेदना ह्या होत असतात. यावर सोपा घरगुती घरगुती उपाय करता येण्यासारखा व इफेक्टिव्ह उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण. हा लसूण प्रत्येकाच्या घरात असतो, याचे गुणधर्म तुम्हा सर्वांना माहीत असेल. लसूण हा थोडासा तिखट असतो, तुटलेले हाड सांधायला सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो, वात शमन करणारा असतो. दुसरी गोष्ट लागणार आहे हिंग. हिंग जो आहे तो रक्त संचार वाढवतो आणि मज्जातंतूला चालना देणारा आहे, सांधेदुखीवर उपयुक्त असा घटक आहे. तिसरा आणि महत्त्वाचा घटक आहे काळं मीठ. हे जे काळं मीठ आहे ते प्रत्येकाच्याच घरात असतं व हे जे आहे पूर्वीच्या काळी खेडेगावात पाय दुखायला लागले, चाळ दुखायला लागले, सूज आली तर हे जे मीठ आहे सारवलेल्या जागेवर थोडंसं पाणी टाकून हे मीठ त्याच्यामध्ये उगळून घ्यायचे आणि गुडघ्याला लावायचे. यालाच भुईमूग असं म्हटलं जायचं. तर हेच गुणधर्म मिठात असतात की सूज आलेली आहे चाळ्यांना तर ते कमी करतात. तर चौथा व महत्त्वाचा घटक आपल्याला लागणार आहे ते आहे सरसोचं तेल किंवा मोहरीचं तेल आपण त्याला म्हणतो. तर या तेलाचं या तेलाचे पण उपयोग तुम्हाला माहीतच असणार की चाळ्यासाठी आणि गुड गुडघ्यांसाठी सांध्यांसाठी याच्यामध्ये या तेलामध्ये अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे असे घटक असतात. तर या घटकांचा उपयोग कसा करायचा आहे आपण पाहणार आहोत. तर चार पाच पाकळ्या लसूण घ्यायचा आहे. एक वेळच्या उपायासाठी व प्रत्येक वेळेस नवीन तयार करायचं आहे. तर रोज रात्री तुम्हाला झोपताना हा उपाय करायचा आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक वस्तू ही नवीनच घ्यायची आहे. तर लसणाच्या चार पाच पाकळ्या लागणार आहे व थोडासा हिंग म्हणजे मोठा बोराच्या आकाराचा एवढा हिंग घ्यायचा आहे. काळं मीठ लागणार आहे, पाच ग्रॅम घ्यायचं आहे साधारण. हे सर्व घटक एकत्र कुटून घ्यायचे आहेत. आता याला मोहरीच्या तेलात परतून घ्यायचं आहे वर व तव्यावर सरसोचे तेल टाकायचं आहे. तेल थोडं कोमट होऊ द्यायचं आहे. त्याच्यात वरील जे घटक आहेत लसूण, हिंग व काळे मिठाचं जे कुटलेलं आहे ते मिश्रण या तव्यावर एक दोन मिनटं सरसोच्या तेलामध्ये हलवायचं आहे. ते मिश्रण पण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. तर हा उपाय केला तर दोन तीन दिवसातच तुमची गुडघेदुखी थांबते, कटकट कटकट आवाज येण्याची समस्या थांबते. तर हे मिश्रण प्रत्येक वेळी नवीनच बनवायचं आहे व थोडं कोमट असतानाच हे मिश्रण गुडघ्याला लावायचं आहे आणि लावता क्षणीच बघा तुम्हाला याचा फरक जाणवायला लागेल. अतिशय इफेक्टिव्ह असा उपाय आहे. तर आपल्याला तेल गुडघ्यावर लावून झाल्यानंतर लगेचच त्याच्यावर सुती कापड बांधायचा आहे. गुडघ्याला हवा लागू द्यायची नाहीये व हा सुती कापड रात्रभर बांधून ठेवायचा आहे. हवा लागू द्यायची नाहीये. हवा लागल्यामुळे काय होतं की जी वात आहे ती पूर्णपणे बरी होत नाही. तर थोडक्यात सांगायचं तर आपल्याला चार घटक लागणार आहे. पहिलं म्हणजे लसूण लागणार आहे, दुसरं हिंग, तिसरं काळे मीठ. हे तिघी ज्या तिघी जे घटक आहेत ते एकत्र कुटून घ्यायचं आहे व सरसोच्या तेलामध्ये थोडं परतून घ्यायचं आहे व ते जे तेल तयार होईल किंवा मिश्रण तयार होईल ते गुडघ्याला लावायचं आहे व हवा न लागू देता ते बांध सुती कपड्याने बांधायचं आहे व रात्रभर तसंच ठेवायचं आहे. हा असा साधा उपाय तुम्हाला मी आज सांगितलेला आहे. तर तुम्ही करून बघा व तुम्हाला दोनच दिवसात तुमचे गुडघेदुखीपासून आराम मिळेल मिळालेला असेल आणि तुम्हाला एकदम छान वाटेल. तर अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.